मृत्यूनंतर कोणाला स्वर्ग मिळतो आणि कोणाला नरक भोगावा लागतो हे रहस्य जाणून घ्या.
इंद्रदेव स्वर्गाचा राजा मानला जातो. स्वर्ग आणि नरक हे माणसाने केलेल्या कर्मावर अवलंबून असतात. पौराणिक शास्त्रामध्ये स्वर्ग आणि नरक याचे तपशीलवार वर्णन केले गेले आहे. स्वर्ग आणि नरक हे माणसाच्या कर्मावर अवलंबून आहे. धार्मिक श्रद्धेनुसार स्वर्ग आणि नरक मिळणे हे आपल्या कर्मावर अवलंबून असते. पुण्य आणि सत्कर्म केल्याने माणसाला स्वर्ग प्राप्त होतो. त्याचवेळी वाईट कर्माचे फळ नरक आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की स्वर्ग आणि नरक दोन्ही पृथ्वीवर आहेत. जो माणूस श्रीमंत आहे आणि आपले जीवन आनंदाने जगत आहे तो पृथ्वीवरच स्वर्ग अनुभवत आहे. याउलट जे पाप करतात आणि पृथ्वीवर दुःख आणि दुःख दुःख सहन करतात त्यासाठी तो नरक आहे. परंतु पौराणिक शास्त्रामध्ये स्वर्ग आणि नरक याचे तपशीलवार वर्णन केले गेले आहे.
स्वर्ग आणि नरक काय आहे? पंडित इंद्रमणी घनश्याम सांगतात की इंद्रदेव स्वर्गाचा राजा मानला जातो.
पंडितजी सांगतात की स्वर्ग आणि नरक माणसाच्या कर्मावर अवलंबून आहे. जो कधीही कोणतेही पाप करत नाही, कोणाचे शारीरिक किंवा मानसिक नुकसान करत नाही, त्याला भगवंताच्या चरणी स्थान मिळते. जो मनुष्य आपल्या जीवनात चांगले कर्म करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो.
तर जो व्यक्ती आपल्या आयुष्यात पाप करतो, लोकांना शारीरिक आणि मानसिक वेदना देतो, त्यांना नरकात नेले जाते. नरकात नरकाच्या दूताकडून त्यांना खूप यातना दिल्या जातात. चांगल्या आत्म्यांना त्याच्या चांगल्या कर्माचे फळ भोगण्यासाठी स्वर्गात ठेवले जाते. दुष्ट आत्म्यांना नरकात छळले जाते. अशा लोकांना नरक भोगावा लागतो. अठरा पुराणामध्ये गरुड पुराणातील प्रेतखंडमध्ये स्वर्ग आणि नरकाचे वर्णन केले गेले आहे. सदैव सत्कर्म करणाऱ्याला जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि चौऱ्याऐंशी लाख जन्माची भटकंती करून त्याला मानवजीवन प्राप्त होते.
माणसाच्या कृतीवरून त्याला स्वर्गात सुख मिळेल की मृत्यूनंतर नरकात दुःख मिळेल. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती धार्मिक कार्य करतो आणि इतरांना मदत करतो, मंदिर, पायस इत्यादी बनवतो, त्याला स्वर्गाचे सुख प्राप्त होते. जो ब्रह्महत्या करतो, गोहत्या करतो, स्त्रियांवर अत्याचार करतो आणि इतरांना शारीरिक व मानसिक त्रास देतो तो नरकात जातो.